नुकताच भाजपमधून भास्करराव खतगावकर यांची काँग्रेसमध्ये घरवापसी झाली. मात्र यांची घरवापसी, त्यांचा जो प्रवेश झालेला आहे तो नांदेडच्या जिल्ह्यातील या पदाधिकाऱ्यांना मान्य नाही आहे. या संदर्भात बातचीत करण्यासाठी माझ्यासोबत Nanded जिल्ह्याचे कार्याध्यक्ष जे. पी. पाटील आहेत. सर, एकंदरीत नेमकं कारण काय, विरोध का होतोय?
या संदर्भामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी नानाभाऊ पटोलेला बोललेलं आहे की जे भास्करराव पाटील खतगावकर गेले 40 वर्ष काँग्रेसमध्ये होते, नंतर BJPत गेले, BJPत होते, काँग्रेसमध्ये आले, त्याच्यामुळं त्यांच्याबद्दलची नाराजी काँग्रेसच्या कार्यकर्त्यात आहे. त्यामुळे त्याचं म्हणणं की बाबा ह्यांनी इथं आले तर काँग्रेसच्या कार्यकर्त्याला न्याय मिळणार नाही, त्याच्याकरता काँग्रेसचे कार्यकर्ते नाराज आहेत.
साधारण किती कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा या पक्षप्रवेशाला विरोध आहे?
जवळजवळ सर्वच कार्यकर्ते, सर्व लोकांना आम्ही विचारलो, सर्वांचा निर्णय एकच झाला की बाबा भास्करराव पाटील आल्यानंतर आपल्याला न्याय मिळणार नाही. आत्ता तक आपल्याला 40 वर्षानंतर स्वतंत्र अशोकराव चव्हाण गेल्यानंतर मिळालं होतं, ते पुनरावृत्ती होईल काय म्हणून ते भीत आहे सगळे लोक.
पण साधारणतः तुम्ही न्याय आणण्याच्या आता गोष्टी करत आहात, साधारणतः 40 वर्षांपासून काय घडतं नांदेडमध्ये?
नांदेडमध्ये अशोकराव चव्हाण हुकुमशाही टाईप करत होते, त्याला जे पसंत आहे त्या माणसाला घ्यायचं, चांगल्या कार्यकर्त्या बाजूला काढायचं. चांगले कार्यकर्ते जे ॲक्टिव्ह होते, ज्यांनी उद्या पर्यायी लिडरशिप डेव्हलप होते असं वाटतं, त्या लोकांना बाजूला काढलं.
मग आता जो पक्षप्रवेश झाला त्यामुळे नांदेडचा कार्यकर्ता घाबरला काय?
नांदेडचा कार्यकर्ता घाबरलेलाच आहे, कारण ही त्यांच्यासोबत ह्यांनी राहिले असल्यामुळं त्यांची प्रवृत्तीसुद्धा त्याच पद्धतीची होती. आता त्याने बदलले तर चांगली गोष्ट आहे, त्याने कबूल केलेलं आहे की बाबा बिनशर्त मी आलेलो आहे, तसं जर वागलं तर काय हरकत नाही.
या पक्षप्रवेशामागे अशोक चव्हाण यांचा काही हात आहे असं वाटतं का?
नाही, सगळ्याला तर वाटते की भास्करराव पाटील म्हणजे अशोकराव चव्हाण, अशोकराव चव्हाण म्हणजे भास्करराव पाटील, असं सगळ्याला वाटतं.
नक्कीच, पण याच्यामध्ये कुठे अशोकराव चव्हाण म्हणजे BJP वगैरे कुठे आलं असं वाटतं का?
नाही नाही, अशोकराव चव्हाण म्हणजे BJP म्हणजे अशोकराव चव्हाण आहेत ना, समीकरणच आहे.
मग आता जो पक्षप्रवेश झाला आहे त्याच्यानंतर नांदेडमध्ये जाहीर पक्षप्रवेश मोठ्या उपस्थितीत होणार आहे, तो मान्य असणार आहे का? त्यावेळेला हे जे नांदेडचे पदाधिकारी आहेत काँग्रेसचे, ओरिजिनल काँग्रेसचे, कारण आत्तासुद्धा जे मला विरोध करत आहेत ते काँग्रेसचे ओरिजिनल पदाधिकारी नाही असा आरोप जे आहेत ते भास्करराव खतगावकर करत आहेत, मग याला तुम्ही उत्तर कसं देणार?
नाही नाही, भास्करराव पाटील जे बोलले ते काही ठराविक लोकांना बोलले. पण आम्ही 40 वर्षापासून काँग्रेसमध्ये आहे. मी इंदिरा गांधीच्या जेलमध्ये होतो त्यावेळेस मी जेलमध्ये होतो, 1978ला मी जेलमध्ये होतो. असे जुने कार्यकर्ते भरपूर आहेत, त्यांना जे न्याय मिळाला नाही ते पोटतिडकीने हे बोलत आहेत.
खरं तर धन्यवाद तुम्ही आमच्याशी बातचीत केल्यासंदर्भात. तर आपण पाहतोय ज्या प्रकारे भास्करराव पाटील खतगावकर आणि त्यांच्यासून मिनल खतगावकर यांनी जो आहे तो पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. भाजपमध्ये अशोकराव चव्हाण यांच्यासोबत त्यांनी प्रवेश केला होता, मात्र आता पुन्हा एकदा त्यांनी घरवापसी केली आहे. मात्र यांची घरवापसी कुठेतरी काँग्रेसला भीतीदायक ठरते. Nanded जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या पक्षप्रवेशाला विरोध करत आहे. या संदर्भातच जी अधिक माहिती आहे ती आपल्याला जे. पी. पाटील जे Nanded जिल्ह्याचे कार्याध्यक्ष त्यांनी आपल्याला बोलताना माहिती दिली आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, Mumbai.